Exclusive reporting. पाण्याखाली शिरून मासे चेकिंग कर. काय मला नाही, पिचकांटी नाही, काय भेटलंच नाही रे कुठे रे बिते. हे बघा, हो रे बापरे, कोण रे ते मुंगूस? अरे बाप, हे बघा भरपूर काय काय प्राणी बघायला भेटतात. लावे दाखवतोय तुम्हाला, पण हे लावे आहेत ना आपल्या पुढ्यात जरी असले तरी समजणार ना ना आपल्या पुढ्यात जरी असले ना म्हणजे असे लपून राहतात ना. ते बघा लावे, लावे म्हणजे कोंबडीची लहान पिल्लच, पिल्लासारखेच असतात, त्याला लावे बोलतात. आपल्या बाजूला जरी असले ना तर दिसणार नाही ना त्यांना. तर त्यावेळेस पाणी लावून खेचतात. तर पहिले बघा याचे हरळ असायचे, बघा याचं पाणी घ्यायचे शेती शेतीसाठी. तर हे आमचं ग्राउंड बनतं. पार्ट्या बनवतात रात्रीच्या इकडे, खेळायचं ग्राउंड पण, आणि त्या साईडला गेलं तर पार्ट पार्टीची जागा सर्व हिरवगार आहे बघा. मेडिटेशन करतात ना, म्हणजे कसं वेगवेगळे साऊंड लावून त्यांचं मेडिटेशन चालू असतं. तर आमच्या कोकणात आलात ना तर बघा हे नॅचरली साऊंड आहेत, नॅचरली म्युझिक आहेत. हे बघा पाण्याचा आवाज येतो बघा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज मी चाललेलो आहे रानामध्ये असंच फेरफटका मारायला, काय आंबे वगैरे मासे वगैरे भेटतील ते. नदीवर चाललो आहे माशासाठी आणि त्याच्यावर जाताना मध्ये मध्ये आंब्याचे वगैरे झाडं भेटतात. तर आंबे कसे लेट लागले ना, तर ते पिकायला लागले. तर आंबे पण घेऊन या, मासे भेटले तर मासे पण घेऊन या. चला तर आमचे रान बघूया पावसामधले. रखमाईचे आमचे पाणी भरते सागेच्या आजी, पाईप लावून घेतला नाही तिथे, पाण्याचा टाईम झाला ना सकाळी. हे आमचे बाजूवाले गेलेत मुंबईला, आता कसं आराम आहे ना, गेलेत मुंबईला, शेती वगैरे करत नाही. हे बघा आमची वाडी, सकाळचं आमच्या वाडीचं सकाळचं दृश्य. रस्त्याचं काम बाकी आहे, करणार आहेत. फणस आहेत, कापा फणस नाही, पडतात खाली. हे बघा छोटे छोटे पडलेत.
काय का बरेच काय? हां हां आलो जरा रानातून जाऊन. होय, इकडे जरा खाली जाऊन आलो, बिटकीकडे आंबा बिंबा पडलेत काय. हां चला, हा आमचा पायवाट पाकाडी बनवलेली होती. पहिला तर गोर गुरांचा गोवण होता, भरपूर चिखल असायचा. आता पाकाडी बनवली, कॉन्क्रिटीकरण केलं ना ते, चिखल नाही आता. हे बघा, पेरल्यानंतर कसं हे खातात ना, भात पेरल्यानंतर काय कोंबडी असतात ना जवळ, ते खातात. त्याच्यामुळे घराच्या शेजारची जी शेती असते त्याच्या साड्या लावतात, म्हणजे कसं कोंबडी जाऊन ते काय पेरलेलं जे धान्य असतं ना ते खाणार नाहीत. हे बघ, ह्या तोंडाची लावणी झालेली आहे, लावून बैलाने लावलेली लागणी लावणी आधुनिक पद्धतीने लावणी केलेली. आला आमचा पर्या ओढा नाला, आमच्याकडे पर्या बोलतात, छोटाही असेल त्याला पर्या. हे बघा, आमचं पाणी भरभरून वाहतंय. इथं जामणीवाडीचा पर्या आणि हे दिसते त्यांची वाडी. आता मी आमच्या वाडीच्या पलीकडे आलेलो आहे. हे आमच्या पलीकडे म्हणजे घराच्या म्हणजे वाडीच्या पलीकडे आहे ना, म्हणजे रस्त्या वाडीचा जो पर्या आहे ना, पर्याच्या अलीकडे ह्या साईडला आहे. त्यामुळे इकडे सगळ्यांना त्याला पलीकडे बोलतात, पलीकडे चला. ही अली आहेत सगळ्यांची वापोडे. हा एक वापोडा, ह्याच्यात दोन तीन आहेत वाटेकरी, वरती असे वापोडे आहेत. कारंदे, काकड्या, दोडके बिडके सगळ्या भाजी वगैरे लावतात त्याच्यामध्ये. हे बघा वाढले सगळे, दारची भाजी वगैरे सगळे झालेले, कारिंदा सगळे लागलेले आहेत. आता मी आलेलो आमच्या ग्राउंड पिचवर, इथे मुलं क्रिकेट खेळतात. हे बघा हिरवगार आहे ना. सध्या तर सगळी आता गावाला कोण नाही आहेत, सगळे गेलेत शहरामध्ये. गावाकडचे मुलं आहेत तर येतात कधीतरी खेळायला, पण अशी आली ना सगळे मुंबईवरनं लोक सणावाराला, मुंबई पुण्यावर, तर हे आमचं ग्राउंड बनतं. पार्ट्या पण होतात रात्रीच्या इकडे, खेळायचं ग्राउंड पण, आणि त्या साईडला गेलं तर पार्ट पार्टीची जागा. सर्व हिरवगार आहे बघा. आता काय सह्याद्री दिसणार नाही कारण ते धुका आहे सगळीकडे, आणि झाडं पण वाढलेत ना.
चला, तर ही जी वरतून जी वाट गेले ना, तर मी आता एकटा चाललो आहे ना, मला वाटते भीती, कारण ते रानातून जाते ना. आणि आता पावसाळ्याचं कसं जंगल वाढतं, त्यामुळे ह्या वाटेन मी जाणार नाही आहे. ही बघ, ही वाट तिकडे जाते, पण मी एकटा चाललो आहे. आता रानातले प्राणी आमच्याकडे भरपूर असतात, सगळे म्हणजे सगळे प्राणी आहेत. जी नावं घ्याल ती हत्ती सोडून, बाकी सिंह, हत्ती आणि सिंह सोडून बाकी सगळे प्राणी आहेत. त्याच्यामुळे ह्या वाटेने काही मी जात नाही, या वाटेने जाणार. ही वाट कशी थोडी वाडीतून जाते ना, त्याच्यामुळे काय जाऊ शकेन एकटा. बाकीचे लोक त्या वाटेने जातात, पण मला भीती वाटते. जी गावाला लोकं राहतात ना, हे डेअरिंग बाज आहेत, जातात. हे बघा काजूची झाडं. हे बघा कसं पाण्याचा आवाज एकदम मेडिटेशनसाठी पण चांगला आहे. लोक मेडिटेशनसाठी पाण्याचा, पक्षाचा, म्हणजे मोठी मोठी लोक मेडिटेशन मेडिटेशन करतात ना, म्हणजे कसं वेगवेगळे साऊंड लावून त्यांचं मेडिटेशन चालू असतं. तर आमच्या कोकणात आलात ना तर बघा हे नॅचरली साऊंड आहेत, नॅचरली म्युझिक आहेत. हे बघा पाण्याचा आवाज येतो बघा, रानामध्ये पक्ष्याचा आवाज, प्राण्याचा, पाण्याचा आवाज, एकदम नॅचरली साऊंड, काय गरज ना बॅकग्राऊंडची, बॅकग्राऊंड म्युझिकची वगैरे. हे बघा पहिली लोक पहिली लोक आधुनिक शेती करायची ना, आता पण करतात म्हणजे, तरी पण पर्सेंटेज कमी झालेत. तर हे कसं असं हे पाणी अडवायचे, मग ते लावणीसाठी कशी कधी कधी सुकाडे वगैरे असायचे ना, मग जिथे पाणी कमी असायचं म्हणजे पाऊस कशी त्यावेळेस कसे माहिती आहे का, असं हे पाणी असं अडवायचे. आणि इथे बघा असं पाला झाडे म्हणजे फांद्या हे केल्यात, आता हे काढून पाणी ते अडवून पाऱ्याचं पाणी वगैरे आता हरळ काढून त्याचं घेऊन जायचे पाणी लावणीला. आता कसं लोक एवढे करत नाहीत, तरी पण बघा हा हरळ जो चाललाय ना तो इकडे जी खाली शेती आहे त्यांच्यासाठी काढलेला होता. बघा असं हे पाणी अडवायचे इथे आणि हे करून असे हे घेऊन जायचे. तर आता कशी लोक आता एवढं भानगडीत पडत नाही, डायरेक्ट पाण्यासाठी मोटर लावतात, पाण्याचा पंप, आणि जवळ जिथे असेल ना तिथून खेचतात, पाणी घेतात लावणीसाठी. जर पाऊस आला तर काही गरजच नाही, तर मग काय काही सुकाडे असते ना तर त्यावेळेस कधी कधी पाणी वगैरे नसतं, तर त्यावेळेस पाणी लावून खेचतात. तर पहिले बघा याचे हरळ असायचे बघा, याचं पाणी घ्यायचे शेती शेतीसाठी. आता लोक जवळ जर लाईट वगैरे असेल ना तर मोटरच लावतात, नाहीतर मग हीच पद्धत अवलंबतात. हे बघा हे हरळातून पाणी तिकडचे खाली जे शेती आहे त्यासाठी घे घेऊ शकतात, घेतात लोक. हे बघा पूर्ण पाणीच आहे पाणी. ज्यावेळेस पाऊस नसेल त्यावेळेस सुकाळी हे करण्यासाठी, आणि पाऊस असला तर काही गरजच नाही पाण्याची. कोकणामध्ये तर भरपूरच पाऊस असतो, कधी कधी गरज पडली तर असं पाणी घेतात. आता हे जे पाणी आहे ना हे खालच्या शेतामध्ये चाललं. आता इकडे यातनं हे चोंडे आहेत त्यांच्याकडे चाललं. हे बघा असं बघा, हा छोटासा चोंडा, चोंडा मळकंडी मळ्या वगैरे काय पण बोलतात, आमच्याकडे चोंडा बोलतात. असं लावणी लावून झालेले आहे. हे बघा कसे लावलेले आहे. आता हे आडवे असतात, आवे, ह्याला आवे बोलतात. हे बघा ते आपण ते समोर दिसते ना, ते रुजलं आहे ते दाढ भात, तिथला भात दाढ ती काढून आव्हान बोलतात त्याला. हे बघा हे ते मूठ बघा दाखवतो तुम्हाला. आणि हे असे मूठ बांधतात त्याचे. हे बघा इथे मूठ बांधलेले आहेत. हे बघा समोर दिसतात ना असे, ती समोरची दाढ, ती दाढ काढल्यानंतर म्हणजे हे ते असे मूठ बांधतात. मूठ बांधल्यानंतर अशी ही लावणी लावतात. हे जे लावणी आहे ना ते बघा, हे आवे आहेत ना, त्याला आवे बोलतात. म्हणजे दाढीतून हे काढलेले असतात त्याला छोटे छोटे हे घेतल्यानंतर त्याला आवे बोलतात. मूठ, मुठामधून पण थोडे काही भाग तो बाजूला काढल्यानंतर छोटा छोटा भाग काढून त्याचे लावतात. हे आता आडवे आहे ना, हे हे बघा आडवे आहे. काही दिवसाने तिला हे पकडणार आणि ते होणार उभी. उभी झाल्यानंतर काही दिवसाने, काय तर दिवसाचा कालावधी असतो, बत्तीस पस्तीस काय दिवसाचा असेल कालावधी, मला पण एक्झॅक्टली माहिती नाही. मग त्याला ते भात पसवणार, लोंबे येणार वगैरे. बघ हा चोंडा फोडून फोडून म्हणजे फर्स्ट जी ही असते ना नागरणी, त्याला फोड बोलतात. पहिला पेरा, पेरा फोड, नंतर बेर, बेर म्हणजे सेकंड जी नागरणी असते त्याला बेर बोलतात. बेर झाल्यानंतर लावणी असते. कधी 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 पाऊस जास्त असला तर बेर करायला पण वेळ भेटत नाही, फोड झाले झालेली असते फर्स्ट लावणी, फर्स्ट नागरणी. त्यानंतर सरळ चिखल करून लावतात. हे बघा हे आव्हान उरलेलं आहे, आव्हान बोलतात त्याला. म्हणजे आहेत कोकणी काय काय लँग्वेज, काय काय जे वर्ड्स आहेत कोकणातल्या लोकांना माहितीच असतील. हे बघा उरलेलं आव्हान हे बांधून ठेवलं आहे. आता हे कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी जाऊन ते लावतील.
फोड, बेर, पेरा हे सगळे फेजेस आहेत कोकणातल्या, वर्ड्स आहेत कोकणातले, टेक्निकल वर्ड्स शेतीचे. तो ट्रॅक्टर ट्रॅक्टरनेच लावले वाटतं बघा, ट्रॅक्टर समोर उभा करून दिसलेला आहे, ठेवला आहे. तर बैलजोडी कमीच दिसणार सगळीकडे. हे बघा बऱ्यापैकी लोकांनी शेती केली, हे फोड झालेले आहे. आता बेर केलीनला केलीन, जास्त पाऊस झाला तर सरळ लावणी. भाताच्या भाताच्या बांधावर पण लोकांनी बघा काजू लावला आहे. ॲक्च्युली शेतावर कसं हे का म्हणजे आंब्या आंबा ठीक आहे, पण हे काजूची वगैरे झाडं जास्त लावायची नाही. का माहिती आहे का, ही जी आपली जी जागा असते ना शेतीची, तर त्या जागेवर आपण जर फळझाडे हे म्हणजे समजलं ना, आपली काजू वगैरे फणस वगैरे लावले ना, तर ती भात शेतीची जागा पूर्ण ती याच्याने व्यापणार, काजूने, आंब्याने. त्याच्यामुळे त्या जागेवर आपण कधी शेती करू शकत नाही, कारण ते वस्त होतं ना, त्याच्या फांद्या वगैरे, त्या फांद्यांच्या खाली वगैरे पूर्ण शेती हो म्हणजे शेती होत नाही चांगली. तर त्याच्यामुळे जे फळ हे आहेत, जे काजू आंब आंब काजू ते शक्यतो रानामध्ये कवाट्यामध्ये लावा. त्याच्यामुळे कसं आपली भात शेती चांगली राहील. कधी पण सांगू शकत नाही कोणती कधी वेळ येईल, जशी कोरोनामध्ये आलेली. नेक्स्ट टाईम नेक्स्ट काही वर्षांनी कधी सांगू शकत नाही, वेळ आली तर आपली भात शेतीची जागा मोकळी राहिली पाहिजे. तर त्या ठिकाणी तुम्ही अशी झाडे वगैरे लावली तर त्या त्या ठिकाणी आपण भात शेती करू शकत नाही ना. रानामध्ये थोडी आपण जाऊन भात शेती करणार आहोत, नाही करणार आहोत. त्याच्यामुळे आपली जी शेतीची जागा आहे त्याच्यावर कोणतीही शक्यतो झाडं लावू नका. नेक्स्ट नेक्स्ट टाईम आपल्या नेक्स्ट पिढीला ती जागा शेतीसाठी राहू देत. कधी वेळ कोणावर येईल सांगता येत नाही. कोरोनाने ते दाखवून दिले आपल्याला. तर माझी आई पण बोलते इकडे हे लावूया, आंबे लावूया, काजू लावूया, पण जे काय लावायचे ते आपल्या रानामध्ये जे कवाळटे आहेत ना तिकडे लावूया, कारण जी भात शेतीची जागा राहू देत आपल्या पिढीसाठी, पुढच्या पिढीसाठी. शेती करून लोक खातील तरी. त्यामुळे भात शेतीच्या जागेवर शक्यतो लावू नका काही. आता ह्या बघा आला हरळ, आणि तो छोटासा हरळ. या हरळातलं जे हे पाणी थंड असतं आणि इकडे आलं की थोडं गरम लागतं, कारण ते काय माहीत नाही, फरक आहे थोडा. आता या हरलातलं पाणी आहे ना, हे बघ एवढं छोटंसं हरळ. आम्ही इकडे शाळेमध्ये होतो ना त्यावेळेस इकडे आम्ही गल उडवायला यायचो मासे पकडायला. शनिवार रविवार सुट्टी असली ना, हे गांडूळ असतात काढू, तर ते ह्यात ही जी तेऱ्याचं पाणी दिसतं ना, हे तेऱ्याचं पान त्याची भाजी पण करतात. त्या तेऱ्याच्या पाण्यामध्ये संध्याकाळी जायचो, ते गांडूळ काढू शोधायचो, या तेऱ्याच्या पाण्यामध्ये बांधून आणि त्या गळाला लावायला लागायचं ना काहीतरी, तर मग ते बांधून शनिवारावर आमचं काम असते. मासे भेटो न भेटो पण एक तो छंद, हॉबीज हॉबीज बोलतात ना, एक मजाच असायची. दिवसभर आमचा वेळ तिकडेच असायचा. आम्हीच नाही, सगळे वाडे गावातले भरपूर मुलं असायची, मजा असायची त्यावेळेस. आत्ता नाही, आता लोक लोकांना विकत पण मासे भेटत नाहीत, पकडणं राहिलं दूर. आळशी झाली लोक, पकडायला कोण जात नाही. मग तर काही काही लोक आहेत ते आता धरण वगैरे एक छंद म्हणून पकडतात. चढणीचे एकदा दोन वेळा मासे जे चढतात ते भेटतात खायला वगैरे, पहिले सारखेच भेटायचे, पण आता कसं नाही राहिले मासे नदीला. लोक काय करतात आता, पहिले आहेत म्हणजे पावडर वगैरे टाकलं त्याच्यामुळे ते लहान लहान मासे पण मारतात ना, त्याच्यामुळे चढणीचे मासे आता पहिल्यासारखं प्रमाण चढायला राहिले नाही, तर कमीच चढतात. पण स्टार्टिंगला जे मोठा जो पावर पाऊस पडतो ना, त्याला सरवाट बोलतात, त्यावेळेसच मासे चढतात. त्यानंतर दोन चार वेळा फक्त चढतील, नंतर मग नाही भेटत. पहिले कंटिन्यू भेटत असायचे, शेतामध्ये पण मासे फिरत असायचे. आता त्याचं प्रमाण कमी झालं दिवसेंदिवस, का माहीत नाही, क्लायमेट चेंज त्याच्यामुळे का कशामुळे माहीत नाही, पण ते प्रमाण कमी झालं. हा बघायला आमचा रस्ता. आमच्या दादाच्या घरातून, अनिलाच्या घरातून अर्णवला घेतला आणि बोलत चला आता धरणावर बांधणावर मासे पडलेत का पाण्यामध्ये बघायला. आमचा अर्णव मला एकट्याला झाला, सोबतीला कोणतरी पाहिजे ना रे, मोठे भेटे की भेटले भेटलं तर मासे भेटते. वजं बीज आणायला अर्णव, वजं आणायला पाहिजे की नाही माणूस दोन दोन चुकून बिकून जर पाळणा बिळणा भरून भेटला तर. चला अर्णवने मी मासेच्या मासेच्या आशेने धरणाकडे आमची काय चालू आहे, धरणाकडे आमची आगे कूच चालू आहे, वाटचाल चालू आहे. बघूया आता काय आमच्या नशिबामध्ये. आज वार पण चांगला आहे, शुक्रवार. अर्णव तू मासे खातोस का? अर्णव खातो, पण मम्मीच खात नाही ना तुझी?
दादा फक्त खायत ना.
हे बघा, हे आहेत लावी.
हा लावे लावे अर्णव बघा बोलते लावे दाखवते तुम्हाला. पण हे लावे आहेत ना आपल्या पुढ्यात जरी असले तरी समजणार ना अर्णव. आपल्या पुढ्यात जरी असले ना म्हणजे असे लपून राहतात ना ते बघा लावे. लावे म्हणजे कोंबडीची लहान पिल्लच, पिल्लासारखेच असतात, त्याला लावे बोलतात. आपल्या बाजूला जरी असले ना तर दिसणार नाही ना रे अर्णव. आलं ढू असे उडतात तेव्हा ते भीती वाटते एकदम बाजूला समजलं ना, तेव्हाच आवाज येतो ना त्यांचा. हे लावे. हे बघा इथे खैराट झाले. सध्या कोकणामध्ये खैराला भरपूर भाव आहे, काजूपेक्षा खैराला. हे बघा असे खैर नंतर मोठे होतात. त्याचा वापर कशामध्ये भरपूर काय काय ठिकाणी करतात, कात कलर बिलर. या खेकाट्या आम्ही पहिले याला फाकशा फासक्या लावायचो रे, खेकाट्या कवडे पकडायला. लोक बोलायचे आता रे खेकाट्यांचा पहिल्यासारखा आवाज येत नाही रे, खा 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 पूर्ण हेच असायचं त्यांचं. मुंबईला कसा चिमण्यांचा आवाज असायचा, चिव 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 चिव, जसं गावाला खेकाट्यांचा आवाज. तर आम्ही पहिला फासके लावायचो या खेकाट्या कवडे वगैरे पकडायला. लोक बोलायची की जी खेकाट्याचं मटण असतं ना रे अर्णव, ते दम्यासाठी वगैरे चांगलं असतं असे बोलतात लोक. असेल लोक, पहिल्या लोकांना भरपूर काय काय माहिती असायचं, त्याच्यामुळे दमा असायचा लोकांना खेकाटीचं मटण फासके लावून पकडून त्यांना द्यायचो आम्ही. आम्ही पण खाल्लेलं आहे. बघा हा आंबा, त्यावेळेस आंबे लेट लागले त्यामुळे पिकायला पण लेट. तर आम्ही आंबे पण बघायला चाललोय, मासे पण बघायला चाललोय. जे भेटेल ते आपलं, बरोबर ना रे अर्णव? तर काय मासे काय आंबे भरपूर खाल्ले ना त्यावेळेस आणि मे मध्ये. आता बोलतो मी खात ना आंबे, पाऊस पडला ना. आम्ही काय मुंबईला एवढे जास्त भेटले नाही खायला, भेटले तरी पण बऱ्यापैकी खाल्लेले. तर त्याच्यामुळे आता पावसाचे पण आंबे आम्हाला चालतील. हे बघा कलमावर पण आहेत आंबे अजून. तो राता आंबा आहे ना रे, तो राता कलरचा आहे. हां, ते खाली पडल्यानंतर कसं आपल्या समोर पडला तर ठीक आहे ना, तर कसं तो फुटला वगैरे असेल ना तर शक्यतो उचलायचं नाही. कसं होतं कोणी ज्या म्हणजे भरपूर काय काय प्राणी वगैरे जंग हे आपले जंग जनावर वगैरे फिरतात ना, तर त्यांचा दात जरी मारलेला असेल तर तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे शक्यतो पडलेले आंबे बघून खायचे. आणि पावसाळ्यामध्ये कसं आंबे थोडे खराब पण होतात, आतमध्ये बघावे लागतात. चला बाबा, हे पाळणे हय कोणाचं रे धरण बांधण कोणाचं नाव नानीच.
ते नाहीच आहे. हा.
हे बघा आमच्या नानीचं बांधण. पाळणं आहे का नाही? हाय पाळणं.
लय तुम्हाला बांधणं दिसतील. कोकण माणस, कोकणातली माणसं म्हणजे भात आणि मासे, मच्छी यांचे एकदम खास. आम्हाला पण आवडते. पण हा धरण हरळ आहे ना, छोटा आहे ना, तो पडायला लागला, नदीला जातो मिळायला. त्यामुळे नदीच्या जवळजवळ जेवढे हरळ परे दिसतील तेवढ्या सगळ्यांना तुम्हाला छोटे छोटे धरणं बघायला मिळणारच. प्रत्येक घराघराघर हे असतं, प्रत्येक घराचं धरण असतं, बांधण असतं. आता आमचं खाली आहे, आमचं म्हणजे अर्णवलाच पकडतो, अर्णव, अर्णवचे पप्पाच, अनिल दादा वगैरे. हा हे म्हशी आल्या का रानरेडे ते? अरे रानरेडे पण भरपूर आहेत, म्हशीसारखे दिसतात. चला बाबा, आमचं धरण जवळ आलं. इथे संतोषदान पकडलं नाही काय रे?
हो तो लहान
संतोष हा हे मोठं धरण आहे बाबा, इथे भरपूर भेटतात मासे.
बांधणं माहित नाही, पाळणं लावली
पालना लावला नाही काय? जर बघूया सर, आपण उतरायचं नाही खाली, लांबूनच आपलं बघायचं.
माहित नाही, पाळणं लावली.
दुसऱ्याचे मासे कशाला चोरायचे? रात्री तसा काय एवढा मोठा पाऊस नाही पडलाय, त्याच्यामुळे चान्स कमीच आहे, पण आशा असावी. हे बघा, अरे बापरे, कोण रे ते मुंगूस? अरे बाप, हे बघा भरपूर काय काय प्राणी बघायला भेटतात. हा बघा, हे दिसतंय ना, हे भीती आहे रे याला, जो वर्ण यायचं यायचं यंदा चांगलं नाही पकडला नाही.
नाही
हा
बांधणं पाळणं पण नाही लावली ना.
पाळणं असेल का माहित नाही, त्या ठिकाणी जाऊन बघितल्यानंतर समजेल. हे आमची कलम. चला आता आमच्या आमच्या ज्या आशेनं आम्ही आलेलो आहोत ते बघायला, आमच्या धरणातलं बांधणातलं पाळणं. न गपची गपचीप जायला लागेल ना रे, गपची गपचीप जायला लागेल ना.
आता माहित नाही मासे
हा पण गपची गपची नाही तर माशांना माणसाचा आवाज आला ना उडायचे बंद होतात. आता त्याच्यामुळे आवाज शांत, फक्त बघत राहा तुम्ही. आता उडत तर नाहीत रे.
मासेच नाही गावत.
आयला माशाचा दुष्काळ पडला रे ना, माशाचा दुष्काळ पडला का? कोणी घेऊन गेला नाही ना रे?
माहिती आता मोठी
जो चोर पण भरपूर आहेत. आणि एकाच्या पा पाळणं बघायला दुसऱ्याच्या पाळण्यातलं पण काढतात. त्यांना सावकाश हा, सावकाश रे, पहिले झाडं उघडून बघ. अर्णव आता चेक करत आहे बाबा, किती मासे भेटतात काय भेटतात. आता शुक्रवार कसा होतोय तो.
बघूया आशा आकाशा आशा थोड्याफार ठेवायलाच पाहिजे. रात्री मोठा पण पाऊस नाही झाला रे एवढा, पाऊसच पडत नाही चांगला मोठा तो. म्हणजे सर्वाट गेल्याशिवाय थोडी काय भेटणार. अर्णव बिचारा उपसतोय पण काय. अर्णव छत्री पकड नाही तर हे घे
हा.
छत्री पकड, म्हणजे झोत छत्रीवर घे. पाऊस आलेला आहे. शोध रे शोध रे बाबा, काहीतरी घेऊन ये, भिजू नकोस. काय भेटलाच नाही वाटता. अर्णव पाटणा भिजतात, चल चल ये. हे बघा तुम्हाला एक्सक्लुझिव्ह रिपोर्टिंग दाखवतो आमच्या पाण्याचं. माशा आहेत काय रे? नाही काय दिसतच नाही. हे एकदम नजदीक एक्सक्लुझिव्ह रिपोर्टिंग, पाण्याखाली शिरून मासे चेकिंग कर. काय मला नाही पिचकांटी नाही, काय भेटलंच नाही रे. सुतेरे बितेरे ते लांबचेच लांब. चला आता मासे नाही तर ना आंबे तरी घेऊन जाऊया. हर ना आपला पायकोनच चांगला नाही. हा पायकोन चांगला नाही बाबा आमचा. अर्णवचा पायकोन आहे पण माझाच पायकोन नाही. आल्यापासून काय चांगले भेटलेच नाही. चला आता आंबे बघूया. काय रे आंघोळ करतोस का? आज पण काय जास्त नाही रे आंबे भेटले, बस झाले थोडे भेटले इथं खाण्यापुरते. चांगले आहेत पण बघून बघून घेतलेले आहेत. अजून कुठे कुठे थोडेफार आहेत वरती. चला मासे नाही तर ना आंबे घेऊन जाऊया. अर्णव आंबे घेऊन जाऊया. चला चला ह्या आजच्या ब्लॉगमध्ये इथेच आपण आता फुल स्टॉप घेऊया. सगळ्यांनी काळजी घ्या आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.